चुकत असलं तर सांग. तसं नाही, कशाच सांगतो अभिनयाचं म्हणतोय.
अभिनय.
त्या भरत भरत तुझा लाड करतो.
हा हा हा.
मी नाही लाड करत दोघाचा पण.
दिसला मला जमणार नाही म्हणतोय.
माझ माझं ह्याच्यात फक्त अं,
मी म्हणतो
हर्षद, मी इथं राहतो उभ्या.
लय डेंजर आहे रे.
गावातच जपून राहायचं.
हा.
असं काय पण बोल की, तुला काय आठवण ती बोल.
चलो रेडी,
माझा खोडीलपणा सांगायचा चान्स आलाय ना तुला.
उद्या नारळाचं नारळ बी नेणार आहे ते बांधावल्या.
नारळाचे रोप मी लावले ती, ह्याचा काय संबंध आहे पाटलाचा पोरगा? त्याच्या पाटलाने पोरला पोराने पोर केला, याला मी म्हणेल तुझं पोरगा म्हणलंय मला, मी ह्या पाटलाला म्हणेल मला हीच राहिल्या म्हणून.
हो.
चलो ready, roll sound,
करण मध्ये म्हण.
Rolling.
roll camera, action.
आणि बाबा आमिरला पण वज ऐकलंय त्यांनी.
असं मग जित घरच्या जित्रबाला खायच्या नावानं आपल्या शेतात घेऊन जातो आणि दुसऱ्या तिसऱ्या माणसाला इकून धंदा करतोय पैसा कमवायचा.
हो.
काय शब्द अर्थच कळला नाही.
चलो हा.
सर, एका जागेवर तुम्ही बोलणार आहे ना?
आणि अय ती इळकं दाखवतोय, खुरपं दाखवतोय मला, असलं करत सुबड्या ती घ्यायचं ह्याला ये प- मी म्हणतो ना सारखा गुप्ती माझ्याकडं, ह्याला चल म्हणलं दाखव गुप्ती, तर नेऊन मला खुरपं दाखवलं या.
होय सर. पुढे या. नाही कुठं थांब झाला पाटील. इथनं सुरुवात करा की तुम्हाला काय काम धंदा असतात का नाही? हा? झोपा येऊन रात्रभर फोन गुरगुर गुरगुर लावलाय तुम्ही. आणि हा मी पाटला नाही मग अं, पाटील तुम्ही म्हणा फोन करू नाही तर नाही काय करू? रात्रभर चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय नुसता. हा मी सुभाषराव चाकतो आमच्या घरावरून दगडी काय टाकत्या चोरटी, दार काय वाजवत्यात. हे पण बरं म्हणा, आयला चोर सुशिक्षित आहे काय, दार वाजवून चोरी करायच्या पत्र्यावर दगडी टाकून.
आणि मग आम्ही म्हणतो अहो नाही लय बेकारी केली आमच्या आळीत तर. आणि मग तुम्ही सांगा रामभाऊ पशी बाळासाहेब पशी का चोरटी आहे ना त्यांच्या घरापाशी? कारण चोरट्याला माहिती आहे दहशत बाळासाहेबाची रामभाऊची, कारण पुढे ते बिबट्याला भेलायला असतं. म्हणून आता ह्या सीन मध्ये दहशत दाखवायची तुमची की तुम्ही काय करू शकता, चोरटी ताणून कुठं जरी लपली पाताळ तरी तिथनं हुडकून आणून रामभाऊ मी मारू शकतो.
बाळासाहेबाच्या घरातच खायला नाही, चोर कशाला घर फोडते? दरोड्याच्या घरामध्ये काय असतं?
शिवाय कुणाचं ऐकून घ्यायला मोकळा नाही. तू दोस्त आहे.
तू तरी भीतू रामभाऊ पण मी घेतो. ए उजय सीन चालू असताना काय बोलतोय बरं?
ऍक्शन.
तो तर म्हणला माझा लय वटा येतो, तुला तर कुत्र्यागत बोलते ते.
अहो माझा खरोखर वाटते ह्यांना कोण भेटायचा वाटतं त्याला ढाले वागला तुम्हाला भेटायचं भावला.
ए गाय बनिया बावला टाइम बस नाही सांगायचं का तुला मला?
नाही मला नाही तुम्हाला सांगायचं.
मला सांगितलं पर्याय नव्हता पण जा बस बस आले माझ्याच ओळखीवर आले.
सनी हसला कशाला?
हसू नका.
उलट
तुझ्या गावात बिबट्या निघलाय म्हणून
असं करता येईल कॉमेडी.
आधी त्याला मी काढू.
हा
परत एकदा बापू, परत एकदा
त्यांना इकडे बसवलं मी.
पण भाऊंची एंट्री भाऊंना इथे यावं लागणार चेहऱ्यावर त्याच्या.
परत एकदा सांग.
कोण करत नाही.
आणि तुझं एवढूस पाय लोकांच्या घराला लागले कोणाची भरभराट झाली?
आमची आईच खोटं बोलते अहो कधी कधी.
ते अंधार नाही ना पडत.
लाईट नाही लागत. कारण तुम्हाला बघू
नाही ना?
घेऊ द्या सगळं.
पण ती ही चर्चा झाली पाहिजे वेळेला खाया नाही वगैरे.
त्यांची रस्ते- मग मी रस्त्यात होईलच घ्यायची चर्चा जातो मग मी. मग त्यांना ते माघारी पाठवतात आणि बरं
पण मग त्यांच्या हातात काहीतरी खाया आणायला जाताना पाहिजे.
मग तेच की हे म्हणतं कोण की बाबा केव्हा यायचं तुम्ही?
होय. ह्याच्यात अं, कोयता किंवा काय आहे का विचारा बरं. बादले घेऊन कुठं आता ती?
करायला पाणी आणला.
तुला बाई खायला आणायचं हा?
मला-
तुला धारा दे ना ती.
मी आणतो खाय, तू टेन्शन घेऊ नको, मी आहे की.
नाही माझी मी जाते.
नको नको, मी असताना तू आणायचं.
नाही ये की गाव फिरून ये की अजून.
अगं मला बारामतीला गेलतो, आमदार साहेबांनी बोलावलं तर मला अर्जंट, मी तिथनं आलोय आता
हा, घरातलं वाटोळं करायचं आणि बाहेर हिंडायचं आमदारकी करत.
मला फक्त भाकरी दे, मी ज- आणतो खाया.
जाऊ की आमदाराच्या घरी जाऊ जेवायला, अजिबात नाही मिळणार.
अगं तसं कर नको, येड्यागत कर नको.
मला जाऊ दे सांगते, गुरांनी दूध दिलं नाही सकाळपासून.
कॅमेरा असं लागतील बरं का. बरं सर इथं बोलतो.
मॅडम इकडे तोंड करा, इकडे इकडे कॅमेरा. तरी तोंडच करा इकडे असं पूर्ण पूर्ण. हां
ए यार लावा. मी आता ह्या ह्या ह्यांना ऍडजस्ट करावं लागेल.
बरं सर तुम्ही कुठे येणार आहे?
इकडून येऊ दे म्हणजे व्यवस्थित होईल. हा ए माग घ्या माग कॅमेरा.
ए कुठं जाऊ नका तुम्ही सर तिकडं.
सर हलूच नका तुम्ही
तिकडे काटा बिटा इथं.
अहो सर अजून एक पुढे एक आहे हा झाड, त्याच्या पुढे एक आहे, ह्याच्या पुढे अजून एक पुढे या.
सर फक्त पाच
आणि इथे एक आहे मोठं, इथे एक आहे आणि ते हाताला एक आहे.
पाटील
यातनं मधनं जरी बघितलं ना तुम्ही चालतं या की मोकळच आहे इथं समोर तोंडाच्या. आणि तसंच की मग आत पण आहे का बघा, असं आतमध्ये आहे का बघा, परत पळत आलेला बाहेर दिसाय पाहिजे.
चल इकडं पुढे सुट्टी नाही तिकडे आले.
असं इकडं का? हा ते आतमध्ये भास पण आला असं मला भारी वाटलं.
काय
मास्टर लावतो म्हणजे काय पडापडी होईल.
अण्णा भाऊ तुम्ही बी आता का बनणार आहे?
हॅलो.
आता ऍक्शन असा कुठला तर डायलॉग म्हणा की.
ए बघताय का? ए आयो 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 शशा शशा पळाय शशा पळ शशा शशा पळाय शशा शशा पळके आय गणा अण्णा बाळ्या आयो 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 आयो.
Cut. Roll camera action.
अण्णा उठा! अण्णा अण्णा उठा की लवकर, गोळ झालाय. उठा.
काय
नाही तुम्ही आता गप्प पडून राहा. अयो काय झालं माझ्या बावला?
ए बेकारी बरं का?
हा सनी भाई हसू नका. ए शशी ते सांग बावला बिबट्यानी गोल मारले रानात.
भाव आता शांत व्हा तुम्ही, डायरेक्ट शेवटला डायरेक्ट गणाला हीच करा.
आता डायरेक्ट हा
आता इथं बसणार आहेत ना फक्त?
गाणा
उभा नाही तर राहणार.
नाही नाही गणा उभा राहून पळून जाणार आहे.
काय चाललंय?
पण शेवटला जाणार आहे.
ते आहे मास्टर.
काय लागलं टाले?
तुला नाही कळायचं ते. जातो हाल इकडं हाल.
आपण स्वतः पण काळजी घेतली पाहिजे, बॅग घालू नका कोणी.
आणि असं काय प्रकार लक्षात आला गावातल्या व्हॉट्सअप ग्रुपवर संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं पाहिजे. ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. चला.
आणि कोणी आपा पसरवलं की कोयते नाक तोडतो आता इथनं.
ए नाक तोडू नका बाबा, माझ्याकडून चूक झाली.
काय?
चला चहा प्यायला वा पाटलाच्या वाड्यावर उठा.
चौकात चला जावाय बापू. हा बसा चला का माझ्या खांदा घालावला पार तुम्ही.
बाकी संतोष यायची होती, त्याचं काय करायचं?
ए बाय.